इलेक्शन कमिशन हे मोदी-शाह कमिशन बनले, संजय राऊत यांची जोरदार टीका. विधानभवनात सत्ताधारी शिवसेना पक्षाचे मंत्री दादा भुसे आणि त्यांचेच आमदार यांच्यात धक्काबुक्की आणि शाब्दिक चकमक घडल्या प्रकरणात शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी जोरदार टीका करीत हे दोन गँगमधील गँगवार असल्याचं म्हटलेलं आहे. मोदी शब्दाला विकास हा पर्यायी शब्द झाल्याचे म्हणणाऱ्या उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांना सांगा की आरोपींना भाजपात घेऊन त्यांना भ्रष्टाचार संपवायचा आहे का? त्यांनी त्यांच्या वरिष्ठांना व्याख्या विकासाची व्याख्या बदलायला सांगावी, अशी टीकासुद्धा संजय राऊत यांनी केली आहे. भ्रष्टाचारांच्या मांडीला मांडी लावणार नाही अशा शब्दात ते घेतात आणि आता त्याच ajitpawar यांच्या पाठोपाठ नवाब मलिकांना सोबत घेतात, असंही राऊत यांनी म्हटलेलं आहे. ajitpawar यांचा शिखर बँक घोटाळा, सिंचन घोटाळा आणि आदर्श घोटाळ्याबद्दल मोदी काय बोलले होते आणि आता भाजपच्या वॉशिंग पावडरमध्ये धुतल्यानंतर त्यांचा भ्रष्टाचार मुक्त होतो, असंही ते म्हणाले. इलेक्शन कमिशनने प्रचारात धर्म, जात किंवा धार्मिक स्थळांचा वापर करण्यावर बंदी घातलेली आहे, यावर प्रश्न विचारला असता राऊत यांनी आपला इलेक्शन कमिशनवर विश्वास राहिला नाही, ते मोदी शाह कमिशन बनलेलं आहे. कर्नाटकात त्यांनी बजरंगबलीच्या नावाने मते मागितली होतीच ना, पुलवामाच्या नावावर कोणी मते मागितली, युपीत रामाच्या नावावर कोण मत मागणार? म्हणजे नियम केवळ आमच्यासाठी आणि हे नियम तोडणार काय, असा सवाल त्यांनी केला आहे. त्यामुळे शिंदे आणि ajitpawar यांचे आमदार कमळावरच लढतील, त्यांना कमळाबाईंनी ठेवलेला आहे, असा टोला त्यांनी लगावला. कारण चोरलेल्या पक्षासोबत मते चोरता येत नाहीत ना, असंही राऊत यांनी म्हटलेलं आहे.
माझ्या माहितीप्रमाणे हे दोन्ही पक्ष कमळावरच लढतील, बरं का. कमळाबाई यांना ठेवून गेली. यांना जो कमळाबाईचा नाद जडलेला आहे, बरं का, त्याच्यामुळे कमळाबाई या दोघांनाही आपल्या पदरी ठेवून घेईल, बरं का. आणि सध्या त्यांना ठेवलेलंच आहे, त्यांना सध्या ठेवूनच घेतलेलं आहे. त्याच्यामुळे स्वाभिमान वगैरे गोष्टी त्यांनी सांगू नये. मी जे सांगतोय ते सत्य आहे. भविष्यात काय होतंय ते पहा. आज माझ्या माहितीप्रमाणे शिंदे गँगचे अर्ध्यापेक्षा जास्त खासदार हे त्यांनी चोरलेल्या चिन्हावर लढायला तयार नाहीत, बरं का. त्यांना कमळाबाई बरोबरच राहायचं आहे. अजित पवारांबरोबरची लोक सुद्धा कमळाबाई बरोबरच जाऊ इच्छित आहेत. त्याच्यामुळे मी जे म्हणतोय ते सत्य आहे. हे बरेचसे लोक यातले त्यांना खात्रीच नाही आहे स्वतःच्या मतांची. शिंदे आणि ajitpawar मतं आणणार कुठून? चोरलेल्या पक्षाबरोबर मतं चोरता येत नाहीत ना. मतं ही शरद पवार साहेबांबरोबर आहेत आणि मतं माननीय उद्धव ठाकरे साहेबांबरोबर आहेत.
सर, महाविकास आघाड़ी की जो बैठक है, आखिरी पड़ाव चल रहा है, लेकिन उसके साथ साथ बारह सुप्रिया सुले जी ने बारामती में अपना खुद आने का जो है वो सीट का ऐलान कर दिया गया है। व्हाट्सएप पे उन्होंने।
हम उनका स्वागत करते हैं, हम सब मिलकर सुप्रिया जी को भारी बहुमत से जिताएंगे. मैं खुद, हम लोग सब बारामती भी जा रहे हैं. बारामती में शिवसेना का अच्छा वोटिंग है, हम भी वहां हमारा काम शुरू किया है. सुप्रिया जी दो लाख से भी ज्यादा वोटों से, बहुमत से वहां जीत जाएगी, चाहे उनके सामने कोई भी खड़ा हो. बारामती में जीतेंगे, शिरूर में अमोल कोल्हे जीतेंगे, हमें पूरा विश्वास है. जहां जहां महाविकास आघाड़ी के उम्मीदवार है वहां सब हम जीत जाएंगे.
जिसमें ajitpawar जी का भी नाम लिख के आया था, उसमें अभी क्लोजर रिपोर्ट फाइल कर दी गई है, किस तरीके से?
क्या देखेंगे किस तरीके से?
अ, कारण
नरेंद्र मोदी को उसके ऊपर जवाब देने दो. सत्तर हजार करोड़ का सिंचन घोटाला, शिखर बैंक घोटाला, उस बारे में सबसे राष्ट्रीय स्तर पर जर आवाज उठाया था वो नरेंद्र मोदी जी ने उठाया था. और दूसरे दिन वही घोटालेबाज ajitpawar को अपने पार्टी में लेकर डेप्यूटी सीएम बनाया. उसका मतलब ये है कि आपकी सरकार जो आपके विरोधी है उनके ऊपर झूठे अपराध, झूठे मुकदमे दायर करके उनके ऊपर दबाव डालता है. ajitpawar उसका उदाहरण है. कल आपको अशोक चव्हाण को भी क्लीन चिट मिलेगा आदर्श घोटाले में. आदर्श घोटाला हुआ ही नहीं, ये मोदी डिक्लेयर कर देंगे, जो व्हाइट पेपर में आया है ना, हो जाएगा. यही तो विकास है, यही तो भ्रष्टाचार के खिलाफ लड़ने का उनका तरीका है कि भ्रष्टाचारियों को ही अपने पार्टी में लेकर भ्रष्टाचार खत्म कर दो. हम्म
तर अजित पवारांवरती जो शिखर बँक प्रकरणी जो सर घो- घोटाळ्याचा आरोप करण्यात,
विश्वास का पर्यायवाची शब्द, विश्वास का पर्यायवाची शब्द मोदी है, ऐसा devendrafadnavis का कहना है.
जी हाँ, ये ajitpawar, ajitpawar, हेमंत बिश्व शर्मा, अशोक चव्हाण, eknathshinde, हसन मुशरीफ, हाँ, भावना गवड़ी, ये सब भ्रष्टाचारी जो लोग हैं उनके खिलाफ मोदी जी ने जंग छेड़ा था भ्रष्टाचार के खिलाफ. तो विश्वास तो है, यही विश्वास है ना, और सबको अपने पार्टी में लेकर वॉशिंग मशीन में डालकर मंत्री बना दिया. ये विश्वास मोदी जी, पर्यायवाचक शब्द विश्वास.
तर अजित पवारांवरती जो पंचवीस हजार कोटीचा शिखर बँकेचा जो घोटाळ्याचं प्रकरण आहे, त्यात ईओडब्ल्यूने आता क्लोजर रिपोर्ट सादर केलाय. दोन हजार बावीसला ईओडब्ल्यूने तो दोन हजार वीसला त्याचा क्लोजर रिपोर्ट सादर केला होता आणि त्यानंतर आता पुन्हा दोन हजार
बघा, याच्यावरती खरं म्हणजे हा प्रश्न devendrafadnavis यांना विचारायला पाहिजे. ते या राज्याचे गृहमंत्री आहेत. devendrafadnavis या पंचवीस काय सत्तर हजार घोटाळा, अ, कोटीचा, सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा, पंचवीस हजार कोटीचा शिखर बँक घोटाळा, बरोबर ना?
पंचवीस हजार कोटी.
ह्याच्यावर devendrafadnavis यांनी उत्तर द्यायला पाहिजे. devendrafadnavis यांची जीभ अडखळत असेल.
यावर उत्तर देण्यासाठी, तर हा प्रश्न तुम्ही जे पी नड्डा यांना विचारला पाहिजे. जे पी नड्डा यांना या प्रश्नाचं उत्तर येत नसेल तर हा प्रश्न तुम्ही देशाचे गृहमंत्री अमित शहा यांना विचारायला पाहिजे. आणि अमित शहा सुद्धा उत्तर देऊ शकले नाही तर तुम्ही हा प्रश्नाचं उत्तर तुम्ही नरेंद्र मोदी, ज्याने भ्रष्टाचार सहन करणार नाही, भ्रष्टाचारांच्या मांडीला मांडी लावून बसणार नाही, भ्रष्टाचार खतम करो ही मोदी गॅरंटी असं ज्या वल्गना करत होते त्या मोदीजींना विचारलं पाहिजे. या लोकांवर तुम्ही भ्रष्टाचाराचे आरोप केलेत. devendrafadnavis अजित पवारांना चक्की पिसिंग, चक्की पिसिंग, चक्की पिसिंग, काय चक्की पिसाला पाठवणार होतात ना नवाब मलिक यांच्या बाजूला. आज हे दोन्ही लोक तुमच्या बरोबर आहेत. विचारा devendrafadnavis यांना, याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे? लोकांशी तुम्ही खोटं बोलताय, या राज्याशी खोटं बोलताय, या देशाशी खोटं बोलताय. आ?
Bureau report, S B N Marathi, Mumbai.